राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे डी आर व आपलं हे karhale nine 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 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला हवामानामध्ये झालेला जो काही वेळोवेळी बदल आहे व पावसाची जी काही शक्यता आहे ती आतापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. तेव्हा आज तीन डिसेंबर व आजपासून आपल्याकडे सर्वदूर एक ढगाळ वातावरण राहील व आज तीनच्या नंतर बहुतांश ठिकाणी हलक्याशा पावसाला सुरुवात होईल. परंतु हा पाऊस सर्वात जास्त जर असेल तर तो खानदेश विभागामध्ये आहे आणि हा पाऊस येणाऱ्या पाच आणि सहा तारखेला आपल्या राज्यामध्ये सर्वदूर हा पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, चार तारखेपासून म्हणजे उद्या लातूर, नांदेड, देगलूर या भागामध्ये, तसंच छत्रपती संभाजीनगर असेल, जालना जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, हिंगोली असेल, या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक प्रमाणामध्ये चार आणि पाच तारखेला पाऊस पडणार आहे. तसंच अकोला आहे, अमरावती, यवतमाळ, कारंजा, मेहकर, रिसोड, वाशिम या भागामध्ये सुद्धा चार ते सहा या तारखेला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. परंतु सर्वात जास्त जोराचा जो काही वाऱ्याचा वेग आणि पाऊस जो आहे तो खानदेश विभागामध्ये पाच आणि सहा तारखेला दुपारी तीनच्या नंतर पाचोरा असेल, धुळे असेल, माल मालेगाव असेल या क्षेत्रामध्ये सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. तसंच जळगाव या ठिकाणी पाच आणि सहा तारखेला मध्यम स्वरूपाचा वादळी वाऱ्यासोबत हा पाऊस होऊ शकतो. तेव्हा शेतकरी बंधूंना एवढंच सांगणं आहे की आता जो काही आहे हा पाऊस हरभरा या पिकासाठी तर फायद्याचा आहे, परंतु जे पावसामुळे जनावरांच्या चाऱ्यांचं किंवा भुसाचं नुकसान होणार आहे ते नुकसान आपलं टाळण्यासाठी हा संदेश तुमच्यापर्यंत दिलेला आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पोहोचवा व चॅनल अजून बी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुढील हवामानाचा अचूक अंदाजा पाहण्यासाठी पुढचा video तुमच्यापर्यंत ए पोहोचण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना शेअर करा.